तर मंडळी, आज मुलांच्या आवडीचा पदार्थ घेऊन आले आहे आणि तोही एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एक अर्ध्या तासात तयार होतो. तर त्याच्यासाठी मी इथं घेतलेले आहेत चहाचे कप, जे इझिली बाजारात अवेलेबल होतात. वीस रुपयाला असे पंचवीस कप येतात. एकदम Simple रेसिपी आहे, तर तुम्ही इझिली घरात बनवू शकता. मी इथं एक वाटी घेतली आहे, त्याच्यात एक चमचा पाणी घालायचं. पाणी नॉर्मल टेम्परेचरचंच घालायचं. त्यानंतर अर्धा चमचा कॉफी घेतलेली आहे. तर ही बारीक ब्रूची कॉफी आहे, थोडीशी मोठी मोठी असेल तर एक पाऊण चमचा कॉफी घ्या आणि हे आपल्याला असंच पाण्यामध्ये सोडायचं आहे, जेणेकरून कॉफीचा कलर छान उतरेल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी ते एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप गरम दूध घ्यायचं आहे. तर खूप गरम नाही, हलकं गरम असेल इतकं दूध घ्यायचं. त्याच्यानंतर इथं एक अर्धा चमचा लिंबू पिळायचा आहे. लिंबू नसेल तर अर्धा चमचा विनेगर घाला, जेणेकरून दूध थोडंसं आपल्याला फाडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं शंभर ग्रॅम मिल्क कंपाऊंड चॉकलेट घेतले. तुम्ही डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं तरी चालेल किंवा कोणतंही चॉकलेट घेतलं तरी चालेल आणि हे तुम्ही नाही घातलं तरीही चालू शकतं. पण मी इथं कॉफी चॉकलेट केक बनवत आहे त्याच्यामुळे घेतले. जर चॉकलेट नसेल तर व्हेनिला इसेन्स किंवा कोकोआ पावडर तुम्ही इथं वापरू शकता. तर हे आपल्याला अशा मीडियम साईजचे पीस ह्याचे करून घ्यायचे आहेत पूर्ण चॉकलेटचे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे केलेलं आहे. त्यानंतर एक पाच ते सहा काजू मी इथे घेतलेले आहेत. तर हेही ऑप्शनल आहे, पण दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि टेस्ट अजून वाढते, त्याच्यामुळे मी हे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दुसरे ड्रायफ्रूटही ह्याच्यामध्ये घातले तर चालू शकतं. त्यानंतर इथं अर्धा कप साखर घ्यायची आहे. अर्धा कपला एक चमचा मी जास्त घेतलेला आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक असं पावडर त्याची करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याची बा बारीक पावडर करून ठेवलेली आहे. त्यानंतर गॅसवरती मी एक कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता दूध हे आपलं थोडंसं फाटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी कॉफी भिजवून ठेवली होती ती घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं. टेस्ट अप्रतिम होते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर मी इथं वन फोर्थ कप तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं बारीक करून ठेवलेली साखर घालायची आहे त्याच्यामध्ये. खूप Easy रेसिपी आहे, फक्त प्रमाणाचं लक्ष ठेवा म्हणजे एकदम परफेक्ट बनेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक दुसरा बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये एक कप मैदा घातलेला आहे.
तर मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. त्याच्यानंतर हे जे आपण मिक्स करून ठेवलेलं मिश्रण होतं ते ह्याच्यात थोडं थोडंसं घालून मिक्स करून घ्यायचं. तर मी इथं दुसरा बाऊल का घेतला, कारण मैद्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे मी मैद्यामध्ये थोडं थोडंसं हे पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. जे काही आपण बॅटर बनवून घेतलं होतं ते सगळं आपल्याला लागणार आहे इथं, पण थोडं थोडंसं ॲड करायचं म्हणजे लम्स याच्यामध्ये पडत नाहीत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने हे आपलं बॅटर झालेलं आहे. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तर तुम्हीही जे सांगितलेले मेजरमेंट आहे त्याचप्रमाणे सर्व गोष्टी घेतलात तर परफेक्ट कप केक तुमचे बनवून तयार होतील. कॉफी चॉकलेट फ्लेवरचे हे कप केक आहेत. तर मी इथं कॉफी टाकलेली आहे, त्यामुळे व्हेनिला इसेन्स वगैरे टाकलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि चॉकलेटऐवजी कोकोआ पावडर टाकायची आणि कोकोआ पावडर टाकत असाल तर तुम्हाला इथे एक दोन ते तीन चमचे दूध एक्स्ट्रा लागू शकतं, एक चार चमचे कोकोआ पावडरसाठी. त्याच्यानंतर मी इथं अर्धा चमचा इनो टाकलेला आहे, त्याच्यावर एक चमचावर दूध घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. खूप जास्त मिक्स करायचं नाही, थोडंसं मिक्स करायचं जेणेकरून सगळे जे मिश्रण आहे ते एकजीव होईल. त्यानंतर मी कपमध्ये अशा पद्धतीने ते मिश्रण घालून घेतले. वरती थोडेसे चॉकलेट आणि काजूचे पीस ठेवलेले आहेत आणि डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर जे आपली प्रीहीट झालेली कढई होती त्याच्यामध्ये मी एक चाळण ठेवलेली आहे, त्याच्यावरती हे कप आपल्याला ठेवायचे आहेत. तुम्ही इथं तुमच्याकडं कोणतंही भांडं अवेलेबल जे असेल ते घ्यायचं, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की याच्यातून हवा बाहेर नाही जायला पाहिजे. त्यामुळे मी हे जे ढाकण होतं त्यालाही अशा पद्धतीने कणकेनं सील करून घेतलेलं आहे. आणि एक पंधरा मिनिटांनी बघू शकता हे केक आपले अशा पद्धतीने दिसत होते, छान फुगलेले आहेत, अगदी डबल झालेले आहेत फुलून. तर मी मध्ये एकदा वीस पंचवीस मिनिटांनी चेक केलं तर ते अजून शिजले नव्हते म्हणून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी पस्तीस मिनिटांनी परत एकदा चेक केलेलं आहे, तर केक आपले व्यवस्थित बेक झालेले आहेत. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि खायलाही खूप टेस्टी लागतात आणि मुलांना अशाच पद्धतीचे खाऊ जास्त आवडत असतात. केक, बिस्किट्स हे मुलांना जास्त आवडतात. तर तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने यांना बनवून देऊ शकता. आणि रेसिपीमध्ये अगदी काही खूप जास्त तामझाम करायचं नाही आहे, काही बेसिक्स इन्ग्रेडियंट आहेत आणि करायलाही खूप कमी टाईम लागतो आणि हे इझिली डिमोल्डही होतात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही कप वापरून केक बनवू शकता. तर बघू शकता किती सुंदर झालेले आहेत. आणि हे पेपर कपमध्ये केक खालूनही जास्त जळत वगैरे नाही. आणि बघू शकता किती मस्त स्पॉन्जी झालेला आहे एकदम केक.
बघू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे. तर टेस्टलाही खरंच खूप अप्रतिम झाला होता. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही ट्राय करून बघा आणि ते कमेंट करून नक्की सांगा.